गडचिरोलीतील सी सिक्स्टी जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक, चार नक्षलवाद्यांना कंठस्नान. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घातपाताचा डाव उधळला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घातपात घडवण्याच्या उद्देशाने तेलंगणाहून गडचिरोलीतील अहेरी तालुक्यातील कोलामार्ग जंगल परिसरात दाखल झालेल्या चार नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात गडचिरोली पोलिसांना मोठं यश आलेलं आहे. मंगळवारी पहाटे अहेरी तालुक्यातील कोलामार्ग जंगल परिसरात ही चकमक उडाली. यावेळी सी सिक्स्टी जवानांनी प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात चार नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेले आहे. अहेरी तालुक्यातील कोलामार्ग जंगल परिसरात झालेल्या या चकमकीत तेलंगणातील मंगी, इंद्रावेल्ली आणि कुमरा भीम येथील नक्षल्यांच्या विभागीय सचिव सदस्य वर्गीश, क्षेत्र समितीचे सचिव मकटू, सदस्य कुरसंग राजू, कुडमेट्टा व्यंकटेश हे चार नक्षलवादी ठार झालेले आहेत. या चारही जहाल नक्षलवाद्यांवर एकूण छत्तीस लाखांचे बक्षीस होते. घटनास्थळी सर्च ऑपरेशन करून चारही मृतदेह पोलीस विभागाच्या हेलिकॉप्टरने गडचिरोली येथे आणण्यात आले असून शवविच्छेदनात करण्यात आलेले आहे.
प्राणहिता नदी क्रॉस करके तेलंगाना से गडचिरोली में गडचिरोली में आए हैं और उनकी एक आगामी जो होने वाली लोकसभा चुनाव है उसको मद्देनज़र रखते हुए कोई बड़ी घातपात करने की उन्होंने योजना बनाई थी. एक टीम चार सी सिक्सटी पार्टी के जब सुबह कोलामर्का पहाड़ी परिसर में सर्च ऑपरेशंस कर रही थी तो उनके ऊपर इन माओवादियों ने अंधाधुंध गोलीबारी शुरू की और उसके डिफेंस में, सेल्फ डिफेंस में जब उन्होंने प्रत्युत्तर में गोलीबारी की तो घने जंगल का फ़ायदा लेकर के माओवादी वहाँ से पसार हो गए. और जब एरिया सर्च में करीब आधे घंटे तक ये फायरिंग चली दोनों तरफ से, और उसके बाद जब एरिया सर्च किया गया तो उसमें चार पुरुष मृतदेह गडचिरोली पुलिस को मिली है. जिन
गडचिरोली पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अठरा मार्च रोजी रात्रीच्या सुमारास तेलंगणातील नक्षल्यांच्या समितीचे काही सदस्य प्राणहिता नदी ओलांडून अहेरी तालुक्यात प्रवेश केला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी नक्षलविरोधी अभियान प्रमुख अतिरिक्त पोलीस अधीक्षक यतिश देशमुख यांच्या नेतृत्वात अहेरी प्राणहिता पोलीस मुख्यालयातील विशेष नक्षल विरोधी पथक सी सिक्स्टी च्या जवानांना कोलामार्ग जंगलातील छत्तीसगड सीमेलगत असलेल्या टेकडी परिसरात अभियान राबवण्याची सूचना केली. त्यानुसार कारवाई सुरू असतानाच दबा धरून बसलेल्या नक्षल्यांनी पोलिसांवर अंधाधुंद गोळीबार केला.
मात्र सतर्क असलेल्या पोलीस जवानांनी जशास तसे प्रत्युत्तर दिले. जवळपास दीड तासानंतर काही नक्षलवादी जंगलातून पसार झाले. त्यानंतर घटनास्थळी सर्च ऑपरेशन राबवले असता चार नक्षलवाद्यांचे मृतदेह आणि नक्षली साहित्य आढळून आले आहे. गोळीबाराच्या ठिकाणाहून ए के फोर्टी सेवन, एक कार्बाईन आणि दोन देशी बनावटीचे पिस्तूल, नक्षलवादी साहित्य जप्त करण्यात आले. चकमकीत चार कुख्यात नक्षली ठार झाल्याने नक्षल चळवळीला मोठा हादरा बसल्याचे बोलले जात आहे.
डिविजनल कमेटी मेंबर वर्गीस, जिसका उम्र अट्ठाईस वर्ष है, बीजापुर का रहने वाला है. दूसरा डिविजनल कमेटी मेंबर पोडियम पांडु उर्फ मंगलू, जिसकी उम्र बत्तीस वर्ष है, वो भी बीजापुर का रहने वाला है. और दो प्लेटून मेंबर जिनका नाम के राजू और के वेंकटेश है. ये चार ही लोग तेलंगाना स्टेट कमेटी के महत्वपूर्ण सदस्य थे और कुमरम भीम मंचेरियल डिविजनल कमेटी के हिस्सा थे. इनके ऊपर महाराष्ट्र गवर्नमेंट ने कुल छत्तीस लाख रुपए का इनाम रखा था और इस पूरी कार्रवाई से आगामी होने वाली लोकसभा निवडणूक को लेकर के, चुनाव को लेकर के जो माओवादियों की कट थी उसको गडचिरोली पुलिस ने उद्ध्वस्त किया है और इसमें बड़ी सफलता मिली है.
गडचिरोलीतील ही नक्षलविरोधी कारवाई अभियान विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान नागपूर संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक अभियान C R P F Shri Jagdish Meena, police अधीक्षक नीलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान यतिश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी श्री एम रमेश व पोलीस उपअधीक्षक अभियान विशाल नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले असून सी सिक्स्टी कमांडोच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचे पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी कौतुक केले आहे. तसेच नक्षल प्रभावित भागांमध्ये अभियान आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले असून सर्व माओवाद्यांना आत्मसमर्पण करून आपले जीवनमान उंचवण्याचे आवाहन देखील त्यांनी केलेले आहे. या घटनेनंतर लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा आता सज्ज आहे. लोकस्पर्श न्यूजसाठी ओमप्रकाश सुनारकर, गडचिरोली.